श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण जाणून घेणार आहोत गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचं महत्त्व. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनेक देश बघा, भारत आणि इतरही अनेक देशांमध्ये कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. भारतीयांसाठी जन्माष्टमी हा तर एक मोठा आनंदाचा आणि उत्सवाचा सण आहे. कृष्ण जन्माष्टमी म्हणजे भगवान कृष्णांचा जन्मदिवस. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान कृष्णांचा जन्म झाला होता. भारतात गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका आणि पुरी येथे या सणाला अत्यंत महत्त्व आहे. यामुळे देशभरात जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भगवान कृष्ण जन्माची आपण कहाणी जाणून घेणार आहोत. श्रावणातील महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर कृष्णाचा जन्म झाला. महाराष्ट्रात ज्या ठिकाणी श्रावण वद्य अष्टमी असते त्या दिवशी उत्तरेकडे मात्र भाद्रपद वद्य अष्टमी असते. कृष्ण जन्माची कहाणी अशी सांगितली जाते की कृष्णाचा मामा कंस याने देवकीचा पुत्र तुझा वध करेल ही आकाशवाणी ऐकून कृष्णाची आई देवकी आणि वडील वासुदेव यांना कैदेत ठेवलं होतं. देवकी गरोदर झाल्यावर प्रत्येक वेळी तिला नजर कैदेत ठेवलं जात असायचं. तिच्या प्रत्येक अपत्याला कंस स्वतःच्या हाताने ठार करत असे. कंसाने देवकी आणि वसुदेवाची 7 अपत्ये ठार केली. म्हणूनच देवकीचे 8वे अपत्य कृष्णाला जन्मानंतर लगेचच वासुदेवाने गोकुळातील नंद आणि यशोदा यांच्याकडे त्याला सुपूर्त केलं होतं. भारतात कृष्ण जन्माष्टमीला ही कृष्ण जन्माची कथा मोठ्या श्रद्धेनं सांगितली जाते. तर यावर्षी 26 ऑगस्ट 2024ला भारतात कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे आणि 27 ऑगस्ट 2024ला गोपाळकाला म्हणजेच दहीहंडीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर कृष्ण हा देवकी आणि वासुदेवाचा मुलगा होता. मात्र कंसाच्या भीतीने देवकी आणि वासुदेवाने कृष्ण जन्मानंतर लगेचच त्याला गोकुळात यशोदा आणि नंदाकडे सुपूर्त केलं होतं. त्यामुळे देवकीला तिच्या बाळाला त्याच्या जन्मापासूनच स्वतःपासून वेगळं ठेवावं लागलं.
एखाद्या मातेसाठी तिचं बाळ हे सर्वात महत्त्वाचं असतं. बाळाला जन्मापासून स्वतःपासून वेगळं करणं हे नक्कीच देवकीसाठी त्रासदायक ठरलं असणार. मात्र देवकीने कृष्णाच्या प्रेमापोटी तिने हा त्याग सहन केला होता. कंसाच्या भीतीपोटी वसुदेवाने कृष्णाला यशोदा आणि नंदा यांच्याकडे सुपूर्त केलं होतं. यशोदाने कृष्णाला गोकुळामध्ये लहानाचं मोठं केलं होतं. यशोदाला कृष्ण तिचे अपत्य नाही हे माहीत असूनही तिने त्याच्यावर स्वतःच्या मुलाप्रमाणेच प्रेम केलं आणि त्याला चांगले संस्कार दिले. महाभारतामध्ये कृष्ण आणि यशोदेच्या अनेक कथा आहेत, ज्यामधून तिच्या वात्सल्याचे दाखले देखील मिळतात. या उदाहरणामुळे जन्मदात्या मातेप्रमाणे संगोपन करणारी माता देखील मुलांसाठी तितकीच महत्त्वाची आहे हे दिसून येतं. ज्यांना स्वतःची मुलं नाहीत त्या महिला इतरांच्या मुलांवर तितकंच प्रेम करू शकतात, याचा एक उत्तम देखील उदाहरण आहे. भगवान कृष्णाचे नाव घेतले की राधेचा उल्लेख हा आपोआपच होतो. इतर राधा कृष्णाचं नातं एकरूप झालेलं होतं. राधा ही कृष्णाची निस्सीम भक्त होती. कृष्ण राधेच्या प्रेमाच्या कथा आजही मोठ्या भक्तिपूर्वक सांगितल्या जातात, कारण त्यांचे प्रेम हे निस्वार्थी होतं. राधा ही कृष्णापेक्षा मोठी होती. तिचे आधीच लग्न झालेले होते. म्हणूनच राधेचे कृष्णावरील प्रेम हे भौतिक नसून ते भक्तिपूर्वक होते. आजही राधा भक्ती अथवा मधुरा भक्तीला अध्यात्मामध्ये एक विशेष असे स्थान आहे. त्याचबरोबर दहीहंडी म्हटलं तर बघा, कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी. भारतात जन्माष्टमी कशी साजरी केली जाते तर कृष्ण जन्म म्हणजेच गोकुळाष्टमी या नावाने साजरी केली जाते. गोकुळाष्टमीला उपवास केला जातो. रात्री 12 वाजता कृष्णाच्या मूर्तीला पाळण्यामध्ये ठेवून त्याला दही दुधाचा प्रसाद दाखवला जातो. कृष्ण जन्मावर आधारित पाळणे, गवळण गाऊन त्याचबरोबर कृष्णाची पूजा आरती केली जाते. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव देखील अगदी मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. कृष्णाचे आवडते दही आणि काही पदार्थ शिकाळ्यामध्ये अडकवून दहीहंडी करण्यात येते. गोविंदा पथक थरावर थर लावून ही दहीहंडी फोडतात. जे पथक जास्तीत जास्त थर कमीत कमी वेळात हंडी फोडतात त्यांना बक्षिसं देखील दिली जातात.
अशा पद्धतीने दहीहंडी साजरी केली जाते. त्याचबरोबर जन्माष्टमीला नैवेद्य म्हणून दही, दूध, लोणी यांचा वापर केला जातो आणि आंबोळी आणि शेवग्याच्या पानाची भाजी, त्याचबरोबर दही, पोहे याचा खास जो नैवेद्य आहे तो ती भाजी बनवली जाते आणि हा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तसेच दहीहंडी म्हटलं तरी देखील अतिशय आनंद आणि उत्साह निर्माण करणारा हा दहीहंडीचा दिवस. तर कृष्णनीतीचा आजच्या जीवनात वापर होऊ शकतो. भगवान कृष्ण आणि त्यांनी जीवनात वापरलेली कृष्णनीती सर्वांच्या जीवनासाठी अमूल्य अशी आहे, कारण त्यामुळे तुम्हाला तुमचे आणि इतरांचे जीवन सुखी करता येऊ शकते. जीवन हे एक युद्ध असून दररोज तुम्हाला जीवनात याला सामोरे जावे लागते. म्हणूनच कृष्णाने चाणाक्ष बुद्धिमत्तेने महाभारताचे युद्ध जिंकण्यासाठी अर्जुनाला केलेले मार्गदर्शन सर्वसामान्यांना महत्त्वाचे ठरू शकते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.